तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, आजपासून तो थोडा बारीक बारीक सुरू झाला मित्रांनो पाऊस. तर असं पावसाची खूप गरज आहे मित्रांनो. पाऊस त्या डोंगराला तिकडे झालेला आहे, बस सफेद सफेद दिसू राहिला मित्रांनो. तर ते पाणी चालू आहे मित्रांनो, डोंगराच्या कडेला पाणी सुरू झालेलं आहे. आणि आपले पाहू शकता इकडे पण पाणी सुरू झालं आहे. पाहू शकता आपले कपडे थोडे थोडे भिजायला लागले, कारण की पाणी हा खूप दिवसापासून पाऊस कमी होता आपल्याकडे, म्हणजे पाऊसच नव्हता असं होता. तर पाऊस आता आलेला आहे मित्रांनो. तर असं पावसाची सुरुवात झालेली आहे. तर असं रोज थोडंफार यायला पाहिजे मित्रांनो पाणी, की पाण्याची खूप गरज आहे आपल्या पिकांना. पाऊस मका पीक आहे, त्यांना खतं वगैरे द्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी पाणी येणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. पाणी आलं तरच आपण खतं वगैरे देऊ शकतो. यासाठी आपण खूपच पाण्याची ग खूपच गरज आहे मित्रांनो. आणि पाऊस पूर्ण बॅकग्राऊंडला पाहू शकता, पाण्याची गरज आहे आपल्या पिकांना. तिकडं पाठीमागे दिसत आहे बॅकग्राऊंडला भुईमुग आहे आणि इथं दिसत आहे समोर ते मका मित्रांनो. त्यासाठी पाणी खूप आवश्यक आहे, कारण की पाणी नंतर आला तर काही फायदा नाही मित्रांनो. तर आत्ता या आले तर खूप फायदेशीर ठरणार आहेत आपल्याला, जेणेकरून आपल्या ज्या काही पिकं आहेत पिकांना खूप पाण्याची गरज आहे, त्यांना खतं वगैरे देण्याची खूप गरज आहे. तर आहे पण वेळेवर पाणी नसल्यामुळे आपले खतं लावायचं ते जे काम आहे ते आपल्याला लेट होतं मित्रांनो. आणि तर लवकर तर लवकर पावसाने यायला पाहिजे. आता आज सुरुवात झाली आहे, कालपासून थोडं थोडं सुरुवात झाली मित्रांनो. यायलाच पाहिजे पाणी आणि येणारच मित्रांनो, त्यालाच काळजी आहे आपलं पावसाचं काळजी. तर ते जर त्यांच्यावरती निसर्गाच्या बनवतं सगळं आहे अवलंबून आहे मित्रांनो. तर आपण काही करू शकत नाही, आपण आपलं काही मोटरसारखं नाही आहे की बटन दाबले की पाणी येईल, तसं नाही मित्रांनो. त्याच्यासाठी निसर्ग त्याला वाटलं तेव्हाच पाऊस येऊ शकतो, असं तर काही येऊ शकत नाही मित्रांनो. त्याला वाटलं तेव्हा येऊ शकतो, तरी यायला पाहिजे. एवढंच आपल्या एक आपला आपली एक इच्छा आहे की पाऊस यायला येण्या ये येते जाता राहायला पाहिजे, एकटे जायला नाही पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपल्या पिकांना नुकसान होणार नाही. एवढंच आपल्याला ये पाहिजे की पाऊस यायलाच पाहिजे, एक बंद नाही झाला पाहिजे मित्रांनो. त्यासाठी पाऊस येण्याचं खूप गरजेचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमी करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जय देखील.